आज मटणाची रेसिपी आपण बघणार आहोत. अर्धा किलो मटणात चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची. मी जास्त करून मटण हे कुकरलाच लावते, का तर लवकर शिजते म्हणून. कुकरमध्ये एक तीन चमचे तेल ओतायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यात मटण टाकायचं. मटण हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं वाफलून घ्यायचं मटण कुकरमध्येच, जेणेकरून त्याला पाणी सुटेल. वाफलून घेऊन दोन तीन वेळा पाणी गरम गरम असं ताटातलं ओतायचं आतमध्ये आणि नंतर काय कुकरला झाकण लावून सात ते आठ शिट्ट्या द्यायच्या. चांगलंसं शिजलं आलं की आपण मसाल्याची तयार करायची. एक टमॅटो, एक कांदा, लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर असं सर्व घेऊन मी पहिल्यांदा तेलात कांदा भाजते, नंतर टमॅटो टाकून नंतर आलं लसूणही टाकायचं, खोबरं टाकायचं, चांगलंसं भाजायचं व्यवस्थित. जेवढं भाजल तेवढं चव येते मटणाला. नंतर दोन पळी गरम पा तेल करायचं, त्यामध्ये सगळी काही पेस्ट केलेली असते आपण मसाल्याची, ती टाकायची. त्याला पा तेल चांगलंसं सुटेपर्यंत चांगलं भाजायचं. त्याला तेल सुटेपर्यंत भाजलं की मसाल्याला तर्री चांगली येते. त्याच्यानंतर सगळे मसाले टाकायचे. मी टाकते धनेपूड, तिळाचे कूट, नंतर जिरेपूड आणि इतर मसाले थोडेफार कुटलेले असतात ते टाकते मी. त्याच्यानंतर मी घरचा मसाला टाकते, दोन ते तीन चमचे आपल्या चवीप्रमाणे. तो चांगला हलवायचा. हलवायच्या अगोदर थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून करपणार नाही. नंतर आळणी पाणी टाकून चांगलं ते शिजवायचं. ॲटलिस्ट तीन ते चार मिनिट चांगलं झाकण टाकून शिजवायचं. नंतर तो सगळा मसाला आपण केलेल्या मटणाच्या रश्श्यात टाकायचा आणि ते पाच ते दहा मिनटं चांगली उकळी येईपर्यंत रश्श्यात रस्सा बारीक गॅसवर ठेवायचा. आता बघा हा रस्सा तयार आहे, अगदी झणझणीत.